तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सलाई गोंद तस्करांच्या विळख्यात बुरहानपूरचे जंगल. सलाई गोंद तस्करांच्या वाढत्या धोक्यामुळे बुरहानपूर वन विभागाच्या हद्दीत लाखो सलाई झाडांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नियमांच्या उल्लंघनामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत असून तस्करीमुळे वनक्षेत्राचे गंभीर नुकसान होत आहे. तस्करीमुळे सलाई झाडांचे होणारे नुकसान. वन मंडळ बुरहानपूरच्या हद्दीत सलाई झाडांच्या तस्करीचे प्रकरण गंभीर बनले आहे. लाखो झाडांची गडालिंग करत त्यांचा विनाश केला जात आहे. संबंधित अधिकारी यासाठी जबाबदार ठरत असून लायसेन्स जारी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एक झाड देते 50 सदमे आणि 11 लाख रुपयांचे ऑक्सिजन. एका सलाई झाडातून 50 सदमे मिळतात आणि त्यातून सुमारे 11,97,500 रुपयांचे ऑक्सिजन तयार होते. हे झाडे पर्यावरणासाठी महत्त्वाचे असून त्यांची किंमत पैशांत मोजता येणार नाही. तरीही पैशांच्या हव्यासापोटी तस्करीला खतपाणी घातले जात आहे. जंगल वाचवा समितीचा आक्रमक इशारा. बुरहानपूरच्या जंगल वाचवा समितीने तस्करीच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. झाडे ही केवळ ऑक्सिजनचा स्रोत नाहीत, तर ती संपूर्ण पर्यावरणाचा आधार आहेत. त्यामुळे पैशांसाठी आपले इमान विकणे चुकीचे आहे, असे समितीने म्हटले आहे. वनसंरक्षणासाठी अधिकाऱ्यांची जबाबदारी वाढली. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. तस्करी रोखण्यासाठी कडक उपाययोजना आखण्याची आवश्यकता आहे. शिवाय पर्यावरण संतुलन राखण्यासाठी जंगल वाचवणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. निष्कर्ष: सलाई झाडांच्या तस्करीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि वनक्षेत्राच्या संरक्षणाला धोका निर्माण झाला आहे. तातडीने पावले उचलून या समस्येवर तोडगा काढला गेला नाही, तर भविष्यात त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. जंगल वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे काळाची गरज आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.